नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे तुमच्या आवडत्या कट्ट्यावर म्हणजे 360 कट्टा. आणि आज आपण आलो आहोत हिंदू उत्सव मंडळ Navsala Pavnara Khetwadich Raja वांद्रे पूर्व शासकीय वसाहत.
तर मित्रांनो, बाप्पा मंडळ आणि 360 कट्टा या सिरीजमधला हा आपला शेवटचा पॉडकास्ट आहे.
बरोबर.
यानंतर आपल्याला विविध प्रकारचे आपल्याला या ठिकाणी गप्पा, मुलाखत आपल्या चॅनलवर मिळणार आहेत. तत्पूर्वी आपल्या चॅनलने भरपूर मंडळाशी आपण भेट घेतलेली आहे. जसा बॅलेन्सिंगचा राजा यावर्षीचा म्हणजे परळचा महाराजा, ओम तांडव आणि इतरही काही प्रसिद्ध मंडळ आहेत, काही छोटी मोठी मंडळ आहेत. आपण पार विरारपर्यंत पोहोचलेलो. तर आणि आज आम्ही आलेलो आहोत, म्हणजे हा गणपती खरं तर आमच्यासाठी सुद्धा खूप स्पेशल आहे. तर पुढे सांगतीलच
तर आपल्यासोबत आहेत आज मंडळाचे अध्यक्ष विद्या काका आणि आपले सरचिटणीस अशोक, सवयीप्रमाणे
अशोक चव्हाण
अशोक काका.
अशोक काका.
आणि आमचे पदाधिकारी संजय पाटील.
संजय, ओके. तर आपल्या मंडळाची सुरुवात कधीपासून झाली?
मंडळाची स्थापना 1961 साठी झाली. तर शासकीय विमा क्रमांक 2 पासूनच सुरुवात झालेली आहे मंडळाची सुरुवात. जे पूर्वज लोक होते जुन्या लोकांनी ती परंपरा चालू ठेवली आहे, ती आतापर्यंत आम्ही कंटिन्यू चालू ठेवलेली आहे.
तेव्हापासून ते आत्तापर्यंतचा प्रवास कसा होता?
आता एक सांगायचं आहे, हे आत्ताच जे योगा आता जुळून आलेलं आहे एकदम, की 1961 साली विमा क्रमांक 2च्या ठिकाणी आमचा गणपती स्थापन झाला. जुन्या लोकांनी जे होते परंपरा ते चालू केली. त्यानंतर तिथून कमिटी हॉल जे शासनाने बांधून दिलेलं आहे त्याच्या आम्ही ते तिथून स्थलांतर तिथे केलं गेलं कमिटी हॉलमध्ये. कमिटी हॉल गेल्यानंतर ते मध्ये कोरोना कोविडमुळे त्यांनी लसीकरण करण्यामुळे ते हॉल त्यांनी दिला नाही.
कोविडमुळे.
त्यानंतर आम्ही विमा क्रमांक 2 शासकीय वसाहती संघटना आहे, त्या संघटनेच्यामध्ये आम्ही हॉल गणपती स्थापन केलं तिथे आणि ते 2-3 वर्ष तिथे केलं.
संघटनेचं कार्यालय.
आणि नंतर मग शासनाने उच्च न्यायालयासाठी जी जागा दिलेली आहे त्याच्यामुळे आमची बिल्डिंग त्याच्यामध्ये गेली, त्याच्यामुळे आमची बिल्डिंग तुटली गेली, त्याच्यामुळे ते गणपती बसवण्याचा प्रॉब्लेम आला.
वा
तर आम्ही गेल्या वर्षी 2024मध्ये विमा क्रमांक 5 जे एक मैदान आहे, 5चं मैदान आहे, आम्ही तिथे गेल्या वर्षी तिथे स्थापन केले. 64 वर्ष होतं आणि हे 65 वर्षी आम्ही बऱ्याच ठिकाणी, कारण ते तुटल्यानंतर आम्ही बऱ्याच ठिकाणी जागा शोधण्याचा प्रयत्न केला की कुठे आपला गणपती स्थापन करा, कारण शासनाने जागाच ठेवलेली नाही सगळ्या ठिकाणी हे केलेलं आहे, म्हणजे बांधकामं तोडून टाकलेले आहेत बिल्डिंग. त्याच्यामुळे आता नंतर आम्ही ज्या ठिकाणी जे साई मंदिर आहे बाजूला, साई श्रद्धा सेवा मंडळ म्हणून जे साईबाबाचं मंदिर आहे, त्यांना विचारणा केली, बाबा यावर्षी आम्हाला इथे गणपती स्थापन करा, तुम्ही द्याल का म्हणून. तर त्यांनी पण विचार केला की हो म्हणून होकार दिला.
लोकांना.
वा
आणि योगायोग नंतर आम्हाला कळलं की बाबा 1961 साली गणपती इथेच बसला होता आणि 65 वर्षानंतर गणपती परत इकडेच आलेला आहे. म्हणजे एकदम म्हणजे काय म्हणतात त्याला, योगा खूप जुळून आणलेला आहे.
वा. योगा एक तो जुळून बाप्पाने जुळून आणलेला आहे खरं तर.
म्हणजे आम्हाला कुठे जागा नाही मिळाली, पण इथे बरोबर 65 वर्षी जागा मिळालेली आहे पूर्ण.
वा वा वा.
तर मंडळाचा सर्वात अविस्मरणीय क्षण कुठला?
सण म्हटलं तर आम्ही बरेच आहे, आम्ही त्या प्रत्येक गोष्टी आम्ही कार्यक्रम ठेवत असतो ह्याच्यामध्ये. आणि त्याच्यामुळे आम्ही जे शासकीय वसाहतीमधले जेवढे ज्येष्ठ नागरिक होते, ज्येष्ठ हे होते, त्यांचा आम्ही एकत्र वाढदिवस साजरा केला होता मोठा.
वाढलं.
म्हणजे एवढी बरीच ज्येष्ठ नागरिक त्या टायमाला आले होते आणि असा मोठाचा मोठा केक, आजी आजोबांचा वाढदिवस साजरा असा मोठा असं मी हे केला होता. आणि ते व्यक्ती जे समोरचे आजी आजोबाचे पण त्यांना एक भरून आलं की त्यांचा प्रत्येक घरी आपला वाढदिवस साजरा होईल की नाही त्यांना माहिती नसतं. पण एक मंडळाने एक विचार केला की सगळ्या कार्यकर्त्यांनी विचार केला की आपण त्यांचा वाढदिवस साजरा करा आणि आपल्याही लक्षात राहील आणि त्यांच्याही लक्षात राहील.
माहिती नसतं.
तो
वा,
तो लक्षात राहण्यासारखा क्षण होता की ज्यांनी त्यांना तर आनंद मिळालाच, पण आम्हालाही आनंद मिळाला की ते त्यांच्या चेहऱ्यावरती जे आनंद होता तो पैशात किंवा कशात मोल करणं चुकीचंच आहे, असा तो बर्थडे.
अस्मरणीय क्षण, आनंद होता. त्या बर्थडे साजरा झाल्यानंतर सगळ्यांनी आम्हाला शाबासकी दिली की असं कोण करत नाही, कोणतं मंडळ असं आमच्याकडे कोण बारकाईनं कोण देत लक्ष देत नाही.
लक्ष देत नाही, पण आपलं मंडळ खरं तर त्यांना
प्रोत्साहन दिलं त्यांना.
वा वा वा,
तर तुम्ही मगाशी प्रश्न विचारला होता की 1961 साली स्थापना झाली, ते आतापर्यंतचा प्रवास कसा झाला. 61ला जो गणपतीचे त्या आमच्या पूर्वजांनी स्थापन केला, त्यातले आता मोजके 2, 4, 5, 6 लोक आता जिवंत आहेत. बाकीचे जे होते ते 61 साली स्थापन केलेले, त्यातले आता मग कोण शिल्लक राहिलेला नाही आहे.
बऱ्यापैकी म्हणजे
काही सोडून गेलेले शासकीय शासकीय
पण त्यावेळी त्या लोकांनी जे गणपतीची स्थापना केली, जे काही 1 रुपया 2 1.25 रुपया असे वर्गणी गोळा करून सगळ्यांना समाजाला एकत्र करून इथे एक उत्सव, जे लोकमान्य टिळकांचा उद्देश होतं की सर्व सार्वजनिक हा आणि जे गणपती स्थापन करून सगळ्या लोकांनी एकत्र यावं, तो उद्देश त्या लोकांनी साध्य केला.
सर्वांनी एकत्र यावं खऱ्या अर्थाने त्यांनी.
पूर्ण कॉलनीतून वर्गणी गोळा करायला जायचं, हे सगळ्या गोष्टी हे शासकीय कर्मचारी असताना संध्याकाळी कामावरून सुटलं की सगळेजण एका ठिकाणी जमायचे, तिथून ते वर्गणी म्हणजे घर प्रपंच सांभाळून त्यांनी हा सगळा गणपतीचा उत्सव साजरा केला त्यांनी.
वा.
म्हणजे बाकीच्या आताची मंडळ आणि तुम्ही त्यावेळची परिस्थिती त्या केली म्हणून तुम्हाला सांगतो की त्यावेळीची परिस्थिती होती की ते खूप हे होते ते की एखाद्या गोष्टी इन्व्हॉल्व झाले की ते म्हणजे घरदाराकडे विसरून ते त्या कामासाठी जीव देऊन काम करत होते.
वा.
आपलाही
असं ते लोक होते. त्याच्यामुळे तो तसा तसा प्रवास प्रवास करत आला. आमचे वडील होते मंडळात, मग वडिलांमुळे आम्ही आलो. मग हे त्या मग संघटनेत गेले गणपती मंडळात, ह्यांना बघून आम्ही जॉईन झालो. मग आम्ही काम करायला लागलो. आम्ही पण तसंच इतर मुलांसारखे मग आम्ही होतो. पण आम्ही बघितलं की ही मुलं आहेत ती करतात, त्यांच्याबरोबर आपण जाऊया. यांच्यामुळे आम्ही पण सुधारलो आणि त्या कार्यामध्ये आम्ही हिराने बघितलं. आज जो माणूस एक अध्यक्ष होणं खूप मोठी गोष्ट आहे.
खूप मोठी गोष्ट.
तर मी 6 वर्ष मी अध्यक्ष आहे, म्हणजे बिनविरोध अध्यक्ष आहे. तर असं भाग्य खूप कमी अध्यक्षांना मिळतं. नाही तर प्रत्येक मंडळामध्ये अध्यक्ष होण्यासाठी निवडून तर हे असतं.
तडजोड असते.
इथे आम्ही सांगतो तुम्ही अध्यक्ष व्हा तर कोण व्हायला तयार नाही, की तुम्हीच करता ते चांगलं आहे. अशोक सेक्रेटरी आणि मी अध्यक्ष
ते 6 वर्ष अध्यक्ष होता, मी 18 वर्ष सेक्रेटरी म्हणून.
सेक्रेटरी आहे.
हा, ते तर आहे.
म्हणजे हे काय सांगायचं आहे तर विश्वास, इथल्या लोकांचा विश्वास. आता अशोक चव्हाण आहे म्हणजे टेन्शन नाही, म्हणजे आपला व्यवस्थित सगळं पार पडणार.
पार पडत.
ह्याचा विश्वास म्हणजे कसं, आम्हाला टेन्शन नाही, अध्यक्ष आहे म्हणजे आम्हाला टेन्शन नाही. अशोक आहे सगळं परमिशन आहेत. इथे बऱ्याच भानगडी असतात. नुसतं गणपती आणायचा आणि 10 दिवस हे करायचं नाही, त्याच्या पाठीमागे BMC permission आहे, पोलीस स्टेशन परमिशन आहे, ट्रॅफिक परमिशन आहे.
बरोबर.
पूर्वी हॉलचे परमिशन घ्यायला लागायचे, ते मंत्रालयातून त्याचे ऑर्डर काढायला लागायचे, मग भाडं जाऊन अंधेरीला PWला भरायचे, असे खूप व्याप असायचा. आणि ते हे मंत्रालय असल्यामुळे अर्धा अधिक आमचा
हे सगळं मिस करायचो
हां
ते नक्की आम्ही लहानापासून
सेक्रेटरी यांना काय नाही.
नाही, आम्ही
हां
बघतोय.
लहानापासून बघितलंय.
आम्ही मागच्या लोकांचं बघून आम्ही पुढे शिकत शिकत गेलो.
नाही नाही, पण असे करणारे खूप क्वचित लोक असतात मंडळामध्ये. आणि मग ते जर का हे कार्य असे करतात तर त्याच्यामुळे हे गणपती बाप्पांचा आशीर्वाद आहे आमच्यावर, ते आमच्याकडून सेवा करून घेतात.
मी 1999ला मंडळात आलो आणि त्यापासून ते आत्तापर्यंत, आता 2025मध्ये दर गणपतीला मी सुट्टी टाकतो.
हां, 10 दिवस
आत्तापर्यंत 10 दिवस माझी सुट्टी असते.
10 दिवस बाप्पाच्या सेवेमध्ये खरं तर काका या ठिकाणी असतात.
मी पूर्णच्या पूर्ण सेवेसाठी अर्पण करून घेतो पूर्ण.
म्हणजे कोण असू दे नसू दे, कोण शासकीय कर्मचारी असल्यामुळे सुट्ट्या नसतात.
आता काय दुसरा प्रश्न विचारला.
तर
आपलं हे मंडळ उपक्रम काय राबवतो पूर्ण वर्षभरात?
वर्षभर आता याचे म्हणतात आम्ही हिंदू उत्सव मंडळ. हिंदू उत्सव म्हणजे आम्ही हिंदूचे सगळे सण साजरे करतो. एक शिवजयंती उत्सव साजरा करतो, गोकुळाष्टमी साजरा करतो, दहीहंडी साजरी करतो, दसरा साजरा करतो, परत आणि इतर जे गोकुळ आपलं गुढीपाडवा, जे असे सण जे जे परंपरा जे पहिल्याने ठेवलेली आहे ते आतापर्यंत राखून ठेवलेली परंपरा आहे, पारंपरिक.
पारंपरिक जो आता आपण म्हणतोय, तर काका आत्ताचा म्हणजे तुमच्या पिढीने खरं तर आधीचा आपला गणेशोत्सव पाहिलेला आहे आणि आता जो गणेशोत्सव आपल्याला पाहताना बघतोय की म्हणजे इतक्या मोठमोठ्या मूर्त्या किंवा असे भर म्हणजे देखावे. आपली मूर्ती मला अजूनही आठवते, अजून आजही बाप्पाची मूर्ती श्रींची आपली शाडू मातीची आहे. जी आपली मोठी मूर्ती होती ती शाडू मातीचीच होती.
शाडूमध्ये
पण असा कधी मंडळामध्ये प्रस्ताव आलाय का, किंवा तुम्हाला असं मनामध्ये कधी वाटलं का आपण पण POPच्या मूर्त्या आणाव्या किंवा असं एक मोठी मूर्ती आणाव्या, खेरवाडीचा राजा जो आपला नवसाला पावणारा त्याची एक भव्य दिव्य मूर्ती असेल, अशी मंडळामध्ये कधी चर्चा झाली?
नाही नाही
नाही, आतापर्यंत असं काय कोणती चर्चा झालेली नाही, आमच्या ऐकण्यात पण नाही आणि कोणी विषय पण असे मांडलेले नाही आहेत.
आणि
कारण काय आपल्या शासनाने दिलेल्या पर्यावरण मूर्ती आणायची, आम्ही शासकीय कर्मचारी असल्या कारणाने POP हा बाजूला विषय झाला.
हां, आम्ही शासकीय कर्मचारी असल्यामुळे
वा,
त्याच्यामुळे आम्हाला हा म्हणजे मातीचा गणपती हा सगळ्यात नवसाला पावणारा हा गणपती म्हटलं तर हा मातीचा असणं गरजेचं होतं, दृष्टिकोनाने चांगलं आहे.
पर्यावरणाच्या दृष्टीने जे शासनाने आम्हाला निर्देश दिले पोलिसांनी निर्देश दिले आहेत, BMCने दिलेले आहेत, ते सगळे ते कठोरपणे आम्ही पालन करतो.
5 फुटाची मूर्ती सुद्धा आम्ही मातीच्या गणपती आणायचो.
हो हो.
आतापर्यंत मातीच्या गणपतीच आहे.
तो गणपती आजही आम्हाला आठवतोय. आता आम्ही खरं तर ती मूर्ती खरं तर कधी कधी आम्ही मिस करतो, कारण मला आठवतोय आपला ज्यावेळी डान्स क्लास होता खरं तर आमचा 3D dance academy चालायची. खरं तर त्या डान्स अकॅडमीला खरं जे एक पाठिंबळ होतं, म्हणजे जे आधारस्तंभ होता, तर ते आपला हिंदू उत्सव मंडळ होता आणि अशोक काका असायची.
हिंदू मंडळाचे
त्यावेळी आम्हाला आठवतो गणेशोत्सव जो आपला साजरा व्हायचा, म्हणजे क्लासची मुलं असायची, मंडळातली आपली माणसं असायची आणि तेही 10 दिवस चालायचं.
भरपूर
आणि या बाप्पाचा खरं तर खूप आशीर्वाद आहे मंडळावर सुद्धा आणि आमच्या डान्सच्या खरं तर मुलांवर सुद्धा, की आज आमची मुलं आपल्या इंडियाला कुठेतरी बाहेर रिप्रेझेंट करतायत. ती आपल्या बाप्पाचीच खरं तर माझ्यामध्ये कृपा आहे. त्याने कायम आमच्यावर सुद्धा सदैव असा आशीर्वाद ठेवलेला आहे.
आमच्या मंडळाचा उद्देशच हा होता की हे यांनी पण डान्ससाठी आम्हाला सांगितलं, आम्ही यांना सांगितलं आमचं तुमच्याकडून एक रुपया पण भाडं नको, जे काय लाईट बिल असेल आणि ती साफसफाई असेल तिच्यावर लक्ष ठेवणं हे तुमचं तेवढं फक्त करा आम्हाला आणि तुम्ही मोठे व्हा, एवढी.
हो. हा, ही गोष्ट खरं तर आज खरं तर मांडण्यासारखी आहे.
हां,
जेव्हा आमचा डान्स चालायचा 3D dance academy आणि भरपूर त्याच्यामध्ये स्टुडंट्स यायचे, भरपूर क्लास मोठा होता. आज खरं तर कॉलनीमध्ये आम्हाला जागा मिळत नाहीये म्हणून, पण इतर ठिकाणी काही ब्रांचेस सुरू आहेत आमचे, पण इथून आमची सुरुवात होती. मला आठवतं 13 वर्ष <laughs> 13
13 वर्ष झाली.
13 वर्ष
वर्षाचा हा प्रवास होता.
प्रवास झाला.
आणि अजूनही हा प्रवास पुढे चालू राहणार आहे, नक्कीच चालू राहणार आहे.
आज चालू राहणारच आहे हिंदू उत्सव मंडळासोबत. तर त्यावेळी जे चित्र होतं मला आठवतंय, ते आपला शेवटचा दिवस होता. मला आठवतंय काका, त्यावेळी आम्ही क्लास सुटत होता. खरं तर आमच्या खूप आपल्या मनाला लागत होतं. आपण ज्यावेळी सगळं सामान वगैरे काढत होतो त्यावेळी काकांनी आम्हाला एकच शब्द त्यावेळी दिलेला, म्हणजे आम्ही शेवटला फक्त मी, शुभम आणि सर होते, आपले संतोष सर होते, त्यावेळी एकच बोललेले की ही जी जागा होती, ही जी बाप्पाचे आशीर्वाद होता आणि हा जो खरं तर तुम्ही मुलांनी विश्वास जिंकला होता माझा, आणि त्या विश्वासावर खरं तर ती जागा सुपूर्त आम्हाला मिळाली होती. आणि त्यावेळी एकही कधीतरी ह्या मंडळाने आमच्याकडनं कुठलाही रुपया घेतला नव्हता. फक्त जे काय होतं ते लाईट बिल आम्ही भरायचो, बाकी पूर्ण मंडळाने आम्हाला खूप मोठं सहकार्य केलं आणि त्यामुळेच इतकं मोठं मंडळ आमच्या पाठीशी उभं आहे. तर धन्यवाद त्यासाठी. खरं तर मी 3D क्रूच्या परिवाराच्या वतीने तुमचे खरं तर आभार या ठिकाणी व्यक्त करतो.
thank you, thank you.
तर काका, आता एक असा प्रश्न की पुढच्या येणाऱ्या पिढीला काय सांगाल, गणेशोत्सव कसा साजरा करावा?
आपले शासनाचे नियम घालूनच ते गणेशोत्सव साजरा करावा आणि जे काय असतं ते DJ विजे लावू नका. जे पारंपरिक पद्धतीने जे उत्सव साजरे करतात त्या पद्धतीने उत्सव साजरे करावे ते करणे गरजेचं आहे. आणि महाराष्ट्र शासनानं सांगितलेलं आहे महाराज्य गणेशोत्सव त्या पद्धतीतच उत्सव साजरा करणं गरजेचं आहे.
दुसरी गोष्ट आहे, गणपतीचे सण साजरा करायचा नुसतं 10 दिवस जागरण केलं किंवा हे केलं म्हणजे गणपतीचा सण नाही, त्याच्या पाठीमागे तुम्हाला व्यावहारिक ज्ञान ह्या गणपती उत्सवामध्ये तुम्हाला बरेचसे आर्थिक गोष्टी, सामाजिक गोष्टी, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला शिकायला मिळतात, ज्या तुम्हाला कुठे इन्स्टिट्यूटमध्ये तुम्हाला शिकायला मिळणार नाही.
वा, सण शिकायला मिळालं.
त्या गोष्टी तुम्हाला या इथे राहिलात कुठे मंडळात, कुठे कुठल्याही मंडळात तुम्ही काम करा,
हे कसं जे मॅनेजमेंट कसं करावं ते मंडळामध्ये कळतं आपल्याला.
बरोबर.
जे आपल्याला लोकांना पुढे
वा.
कसे किती चांगले लोक आहेत, किती वाईट लोक आहेत, किती कसे आहेत, सगळं तुम्हाला ह्याच्यातून या मंडळात आल्यानंतर तुम्हाला प्रत्येक माणसाचा स्वभाव प्रत्येकाचा काही सारखाच नसतो, वेगवेगळा स्वभाव असतो.
नोकरीची गरज नाही.
तर तुम्हाला प्रत्येक माणसाचे स्वभाव पण कळेल. म्हणजे ह्या तुम्ही हे गणपती उत्सव संपल्यानंतर पण तुम्ही जिथे काम करत असाल, जिथे राहत असाल, तर त्याचा तुमच्या जीवनात परिणाम असतो.
आता खास करून सांगायचं म्हटलं तर अनिल डोंगरे ते जे पूजा करतात ते राहायला कुठे डोंबिवलीला.
हा. हा.
डोंबिवलीवरून रोज सकाळचे येतात, पूजा करतात, संध्याकाळी कामावर जातात, फर्स्ट शिफ्ट करतात, सेकंड शिफ्ट करतात. प्रफुल्ल सावंत खारदांड्यावरून येतोय.
बरोबर.
म्हणजे अशी
म्हणजे एक भावना लोकांची असते ना गणपतीची, जे ते बाहेर गेलेले कलाकार ते इथे येऊन कामं करत असतात ते.
म्हणजे बरेचसे लोकांची अशी लोकं आहेत की जी कॉलनी सोडून गेली आहेत, पण ते नवसाला गणपती असल्यामुळे ते कुठे असले तरी त्या एक दिवस गणपतीला आपला जे काय नवस तो फेडण्यासाठी इथे येतातच येतात.
वा.
आम्ही कधी कधी आम्ही आजपर्यंत कुठल्या राजकीय पक्षाकडे वर्गणी अशी मागायला गेलेलो नाही. जे काय चौकशी देतील ते द्या, म्हणजे बाकीचे पैशासाठी.
वा.
सांगायचं वैशिष्ट्य, करोनानंतर आम्ही वर्गणी कोणाच्या मागितलेली नाही.
हां,
हा.
5 वर्ष करोना झाल्यानंतर ते आत्तापर्यंत कोणत्या घरोघरी आम्ही वर्गणी मागायला गेलेलो नाही.
आतापर्यंत. वा.
त्यांना कोणा द्यायचं आहे त्यांनी इथे मंडप आणून द्या.
जे काही ते हां, म्हणजे का तर आताची परिस्थिती अशी आहे की लोक वर्गणीला हे वर्गणी द्या असं करून वर्गणी गोळा करतात.
वा. बरोबर.
त्यामुळे मग बाकीचे जे चांगले मंडळ आहेत त्यांची पण नावं खराब होतात. मी अशोकला सांगितलं, बाबा आपल्याकडे जे काय असतील इथे येतील, आपण साजरा साजरा करू, पण आपल्या मंडळाला ज्या पूर्वजा लोकांनी आपल्याला जे आपल्याकडे मंडळ दिलं त्याच्या त्यांनी जसं सांभाळलं त्याच्यापेक्षा आपण चांगलं सांभाळून गणपती साजरा करू.
बरोबर. बरोबर बरोबर. वा वा वा. तर काका, शेवटचा प्रश्न, आपल्या खेरवाडीच्या राजाचं 3 शब्दामध्ये वर्णन काय कराल?
नवसाला पावणारा खेरवाडीचा राजा हे एकच.
वा
जे जे जितके भाविक इथे येतात ते ज्याची मनात जी इच्छा पूजा गणपतीला सांगतात ती त्याची वर्षभरात पूर्ण होते आणि ती पूर्ण करण्यासाठी ते लोक येतात.
नवस फेडण्यासाठी येतात,
वा.
आम्ही
लांबून लांबून येतात.
क्या बात. खूप खूप धन्यवाद.
आणि एक आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट
हा.
अरे.
की गणपती हा आता डायरेक्ट तुम्ही गणपती हात लावू शकता. इतर ठिकाणी कसे गणपती छोटी मूर्ती ठेवतो, आमच्या तसं नाही.
बरं.
आमचा भाविक हा डायरेक्ट गणपतीला चरण स्पर्श करून गणपती पूजा करू शकतो.
स्पर्श. वा वा वा.
म्हणजे आम्ही भेदभाव ठेवलेला नाही. म्हणजे असं आहे की गणपतीला लांब ठेवा. आम्हाला विश्वास आहे गणपतीचा की तिथे आतापर्यंत हे एवढं आहे 64 वर्ष, आता 64 65 वर्ष आहे, पण 65 वर्षात कुठल्या भाविकांनी असं गैरकृत्य केलेलं नाही. आम्ही असो नसो, डायरेक्ट गणपतीच्या पायाला जर हात लावून दर्शन घेण्याची आम्ही ते पूर्वजांपासून आतापर्यंत त्यांना सगळ्यांना मुभा होती आणि सगळ्यांनी त्याच्या गणपतीच्या कृपेने सगळ्या भक्तिभावाने सगळं व्यवस्थित पार पाडलेलं आहे.
खूप खूप धन्यवाद की इतकी छान माहिती दिली आणि आम्हालाही पाठिंबा दिलात.
धन्यवाद. माहिती आहे.
बाप्पाचा तर आमच्या पाठी आशीर्वाद आहेच आपल्या खेरवाडीच्या राजाचा. तर धन्यवाद. बोला गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया.